माजलगाव शहरात मार्तंड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मल्हारी मार्तंड अर्बन यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त एक आगळावेगळा स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात इयत्ता 10वी, 12वी व नीट परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. वडिलांचे छत्र हरवलेल्या नवनाथ सोन्नवर या तरुणाची प्रशासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल त्याचाही विशेष गौरव करण्यात आला. झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम बापू येवले होते, तर उद्घाटक म्हणून साप्ताहिक घोंगडी न्यूजचे संपादक बंडूजी खांडेकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून बबनराव सरवदे, माजी समाजकल्याण सभापती कल्याणराव आबूज, हरिभक्त परायण शिवाजीराव महाराज गडदे, बालासाहेब देवकते, ॲडव्होकेट आरतीताई कांडुरे, युवा नेत्या मीनाक्षीताई देवकते, ज्येष्ठ नेते संपतराव हराळ, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर भारतराव वाघमोडे यांची यावेळी उपस्थिती होती. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतःच्या खजान्यातून आपल्या संस्थांपुरते काम केले नाही, तर त्यांनी जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत लोककल्याणकारी व मानवजातीच्या कल्याणासाठी आदर्श असा राज्यकारभार करून जगासमोर आदर्श निर्माण केला असल्याचे मत शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम येवले यांनी व्यक्त केला.
लोकमाता अहिल्याबाई होळकर असतील किंवा अनेक महापुरुष असतील, या कोणत्याही महापुरुषांनी कुठल्या एका जातीसाठी किंवा धर्मासाठी कार्य केलेलं नाही, तर या सर्व महापुरुषांनी सबंध मानवजातीच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये या महापुरुषांच्या विचाराची नितांत गरज आहे. म्हणून आपण ह्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो. लोकमाता अहिल्याबाई होळकरांचा जर इतिहास या ठिकाणी सोनसळे सरांनी आपल्या समोर मांडला, परंतु या महापुरुषांचा इतिहास अशा एका कार्यक्रमातून आपल्या समोर येणार नाही, परंतु जयंतीच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची उजळ आपली व्हावी ह्या उद्देशानं आपण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो.
मार्तंड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मल्हारी मार्तंड अर्बन पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव, स्नेहमिलन व सत्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून यावर्षीच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंत मंडळी आणि विद्यार्थी आणि मान्यवर यांचा ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना बंडू खांडेकर म्हणाले की स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी कठोर मेहनत करावी, अभ्यासात सातत्य ठेवून पालकांच्या चेहऱ्यावर हसू फुलेल असे मोठे यश संपादन करावे. उच्च शिक्षणासोबतच संस्कारक्षम पिढी घडली तरच समाज परिवर्तनाला वेळ लागणार नाही, असेही ते म्हणाले.
संत महात्म्याने सांगितले, "कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा." ज्याच्या पोटी गुणवंत पुत्र जन्माला येतात, त्या मुलांचा हेवा साक्षात परमेश्वराला सुद्धा वाटतो. आणि म्हणून मी ज्या मुलांचा सत्कार होत होता, त्यांच्यापेक्षा मी त्यांच्या आईवडिलाकडे, त्यांच्या पालकाकडे पाहत होतो. या ठिकाणी एक पालक कौतुकानं मोबाईल घेऊन देते आमच्या एकनाथकडे की याच्यात फोटो घे, याच्यात फोटो घे. मला वाटतं त्या पालकांचा, काही पालकांचा तर स्टेजवर येण्याचा ही पहिली वेळ असावी. ज्या मुलामुळे आई वडिलांचा या ठिकाणी सत्कार झाला, खऱ्या अर्थानं ते आई वडील भाग्यवंत आहेत आणि ते मुलं सुद्धा भाग्यवंत आहेत. म्हणून हा कार्यक्रम ठेवण्याचं खऱ्या अर्थानं सार्थक झालं असं म्हणायला काही हरकत नाही.
यावेळी हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज गर्दे, मीनाक्षीताई देवकते, बाळासाहेब सोनसळे, कल्याणराव आबोज यांचीही कार्यक्रमाच्या अनुषंगाने समायोचित भाषणे झाली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सिद्धेश्वर महाविद्यालयाचे उपप्राचार्य लक्ष्मीकांत सुंदर यांनी केले, तर सूत्रसंचालन लक्ष्मण सरवदे व युवा व्याख्याते गोविंद गोचडे यांनी केले. आभार संस्थेचे चेअरमन तथा कार्यक्रमाचे संयोजक विशाल देवकते यांनी मानले. या कार्यक्रमास निवृत्त फौजदार किसनराव हरार, अंकुशराव घाडगे, उद्योजक नारायणराव सातपुते, हरिभक्तपरायण आदिनाथ शास्त्री कुंडकर, युवा नेते उद्धव कुंडकर, खोडवेसर, भागवत गायकवाड, ॲडव्होकेट सजगणे, भागवत जिजा वगैरे, निवृत्त मुख्याध्यापक ज्ञानोबा कुकडे, आबासाहेब वगैरे, खोडवेसर, डॉक्टर रुपालीताई शिंदे, अशोक कावळे, राजेभाऊ अबोज, स्वप्नील देवकते, विलास कांडोरे, दत्तात्रय काळे, निकिता होके यांच्यासह समाजातील महिला, पुरुष व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आगळावेगळा स्नेहमिलन सोहळा आयोजित केल्याबद्दल सर्व मान्यवरांनी मल्हारी मार्तंडचे चेअरमन विशाल देवकते व सौ संगीता देवकते यांच्यासह त्यांच्या पूर्ण टीमचे कौतुक केले. घोंगडी न्यूजसाठी कॅमेरामन मनोज कोरडेसह एकनाथ हंगरगे, माजलगाव.